आज ही अभी अभी हाल फिलहाल मिलते हैं बाय वाला अभी भी और बाय बाय भी बोल
आज ही बने, अभी बने. चलो बाय बाय.
हेलो
दिया भाई
हेलो,
गाइस, हम आ गए हैं ट्रेन में जो
यार यार क्या यार.
चलो
जा रहे हैं यहाँ से. चाय बोलो गरम चाय, चाय बोलो गरम चाय.
यही सिंचाई था अभी. नमस्कार मंडळी, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये मी sudamjogale तुमचं सर्वांचं उज्जैन ट्रिपमधून स्वागत करत आहे. आणि मंडळी आता संध्याकाळची वेळ आहे, चला आता आपण देखील बाजारात जायला निघालो आहे. चला जाऊया. आम्ही बॅग देखील पाठी घेतली, तिकडे अविनाश देखील पुढे गेले आहेत सर्व ते, अजून बाकीचे मंडळी पाठी आहेत आमचे मित्र ना. आता सोपान इकडे, सोपान आहे, सोपान मी निघालोय. थोडा चेहरा त्याचा हसायला दाखवतोय, मनापासून नाही दाखवतो.
Railway station.
नाही नाही. चला तर मंडळी आता आम्ही सोपान आहे माझ्यावर, सोपानला मी आता हॉस्पिटल होतो, त्याचं कारण देखील तुम्हाला गेल्यानंतर सांगतो आम्ही. चला मंडळी आता आम्ही देखील रिक्षात बसून जात होतो हॉस्पिटलमध्ये. आणि आम्हाला इथे उज्जैनमध्ये एक पाटीदार हॉस्पिटलमधून ही माहिती आहे. आम्ही गुगलवरती सर्च केला मॅपवरती, तर आम्हाला दिसलेला आहे. चला आता आम्ही देखील जात आहोत, रिक्षा करून चाललो आहोत, सोपानसाठी खास करून जात आहोत. पुढे सांगू तुम्हाला आम्हाला काय झालं आहे ते, आता काय आम्ही सांगत नाही, कारण जर हॉस्पिटलमध्ये काम होतोय का, आम्हाला डॉक्टर वगैरे भेटतात का नाही ते देखील आम्ही बघूया पुढे. तर मंडळी आम्ही इथे गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये आलो होतो उज्जैन येथे, आणि इथे देखील आमचं काम झालं आहे.
आए और इमरजेंसी जाने के टाइम में ऐसा लगा ना, लेकिन ऐसा अनजान जगह पे ऐसी कोई हेल्प आज तक हमें नहीं किसी ने की जितने आपने किया हमारे लिए, इसके लिए thank you.
तर मंडळी आमचं देखील इथे काम झालं आहे सरकारी हॉस्पिटलमध्ये आणि खूप बरं वाटत आहे आता देखील सोपानला देखील इंजेक्शन दिल्यानंतर. चला, आणि आम्हाला हे रिक्षावाले काकांनी खूप मेहनत केली आमच्यासाठी. चला आता आपण पुढे निघूया स्टेशनला जायला. आपल्या गाडीचं देखील वेळ आहे झालेला आहे. तर मंडळी चला आता आपण देखील स्टेशनला जायला निघत आहेत आणि आम्हाला बरं वाटत आहे सध्या.
पूर्णपणे आजार आमचा बरा झालेला आहे.
हां,
मुळात आजार म्हणजे स्टोनचा प्रॉब्लेम होता आणि अचानक खूप दुखायला लागलं, त्यामुळे अचानक हॉस्पिटलला जावं लागलं. तर आम्ही पूर्णपणे हॉस्पिटलला जाऊन इंजेक्शन वगैरे घेतलेले आहे आणि पूर्णपणे आता बरं वाटत आहे.
बरं वाटत आहे.
तर आम्ही आता परतीचा प्रवास पुन्हा चालू करत आहोत स्टेशनवरून.
हो, ही गाडी आपलीच लागली का? नाही ना?
हे चुकले, सर्व चुकले, बाकीचं ते आम्हाला शोधतात. सो काही चुकलेली माणसं आमच्या इकडे भेटले आम्हाला, अर्धी तरी इकडे दिसतात आम्हाला. ओके, इकडेच भेटलेले चुकलेली माणसं आम्हाला. सर्व सर्व चुकलं होतं तुम्ही?
नव्हती तर मी दररोज
काढली का? हे सर्व चुकलं होतं, हे सर्व चुकलं, हे सर्व चुकलं होतं, आता भेटले आम्हाला.
बाय बाय उज्जैन, बाय बाय.
अरे पाटील पाटील हॉस्पिटलमध्ये गेलो आणि भरपूर मोठा, म्हणजे खूप मोठा हॉस्पिटल. तर मंडळी आता स्टेशनवरती येऊन आता मजा करतायत सर्व. गाडी कोणती लागली बघून घेऊया आता. बघा स्टेशनला व्हिडिओ व्हिडिओ कोणत्या नाही ते माहीत नाही.
स्टेशनला जातात का ना विषय.
हा आहे उज्जैन स्टेशन. आणि संध्याकाळच्या वेळेस आम्ही मस्त की बसलो आहोत निवांतपणे. निवांतपणे आम्ही मस्त हवेची मजा घेतो. मस्त हवा आले.
थोडा जागरणाचा त्रास आहे.
जागरण त्रास होतो.
पहिल्यांदा 9 वाजेपर्यंत झोपलो. मग काय ना ते यांच्याबरोबर मस्ती करणार.
पहिल्यांदा झोपशील गेल्यानंतर का बरं? अमोल, अमोल काय झालं अमोल? नको, नाही पडणार पोट. तिच्यामध्ये पोट बघायचा होता. हा कितीला? ए 60 रुपये का? 60 रुपये का? डन.
नाही तर मस्त वाटतं. तिथून घे, बघ कसं मस्त वाटतं.
कुठं नाही तू?
अजून मागं जा, अजून मागं जा, नाल्यांच्या इथे. अजून आली नाही ट्रेन, थांबा. 20 मिनिटं आहे, थांब. जेवढं मागं जाशील तेवढं भारी वाटतं.
वा.
जवळ का बघ, कारण जवळ असं वाटत नाही मला.
तो गणेश तो कुठे गणेश? Bye bye Ujjain. चला बाय बाय उज्जैन. आता आम्ही इथून निघत आहोत. Bye bye Ujjain. चल मंडळी, आता आपण देखील गाडीत आलेलो आहोत आणि S1 आहे ना, 40 आपल्या इकडे भेटलेलं आहे. 40 हे काय 40 हो अपर आहे, बेस्ट आहे.
हाँ, ठीक है, बेस्ट
चार्जिंग पॉईंट पण भेटला आज आपल्याला.
मस्त मस्त, काही टेन्शन नाही.
हाँ, मैं तो अभी अकेले ही अभी.
हम लोग का दो जन का ना S2 में 79 80 है। अगर दो जन है तो हाँ, ऐसे ऊपर नीचे दो है। अगर आप ऊपर उधर शिफ्ट हो रहे हो 80 तो हम ये एक ले लेंगे।
तर मंडळी, हा AC room
काय 17 मला कळलं नाही लॉजिक.
आणि AC रूममध्ये खूप फरक आहे, आवाजाने काय नाही, एकदम शांत शांत. चला आता तुम्ही देखील बघून घ्या AC room. आता AC रूममधनं आपण आता एक्झिट करत आहोत, बाहेर निघत आहोत आपण आता. कॅन्टीनमध्ये काय कॅन्टीनवालेच आहेत,
आपण जायचे की मध्ये बाकी काय
मग चला
मैं ही मिलूंगा आपको वहाँ पे जाके।
चलिए.
कोई प्रॉब्लम नहीं।
हमें यहाँ पे फ्रेंड मिले हमारे कैंटीन में जो कि. चलो अभी आगे निकलते अपन.
बोलिए। नहीं, आप आइए, ये बात नहीं है, खड़ा हो जाइए।
यही क्या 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 मिलेगा अपने? तो गाईज आता आपण ट्रेनमध्ये आणि चला आपण जाऊया तिकडे. आपला राहुल आहे, त्यानंतर राहुल नंतर कोण आहे तिकडे बघूया आता. जाऊ अविनाश देखील तिकडे जाऊया. ते नाही जायचं आहे पण आपल्या तिकडे कडकडे आमच्या गणी भाई. <laughs> ओके ओके, आलो आम्ही तिकडे पुढे आहे. तो मंडळी तुम्ही देखील हा नजारा नक्कीच मजेशीर बघत राहाल, कारण का बघण्यासारखं आहे. सनसेटचा टाइम आहे आणि बाजूला मस्त झाडं देखील आहेत, शेती देखील केली आहे बऱ्यापैकी. चला तुम्ही देखील एन्जॉय करा. पहिल्यांदा AC डब्यामधून आता स्लीपरमध्ये आहोत आणि आपण बघूया आपले बाकीचे गँग मेंबर कुठे आहेत. तर AC मध्ये एकदम खूप छान आणि एकदम थंड मस्त वाटतो, तसं इकडे नाही. सो एकदम आता सध्या तरी गाडी खाली आहे, कदाचित थोडा पुढे गेल्यानंतर नक्कीच गाडी देखील भरून जाणार आहे. जसे आम्हाला कर्जतला देखील भेटले, त्यानंतर आपल्या मुंबईपासून बऱ्यापैकी भरलेलीच होती. आणि इकडे कोण कोण जाणार? बिर्याणी भेटते, मी विचारलाय.
काय माहिती. आणि तुझी कुठे आहे? हा अविनाशची तिकडं, अविनाश इकडे बसला आहे. सचिन पण इथे आहे. Okay done. Veg biryani. हा चला चला मंडळी, या कॉफी घ्यायला. कॉफी घेतली आता, बाकी तर कोण पेत नाहीत, ते देखील पेलेत. आता मी देखील कॉफी पेत आहे मस्तपैकी. चला कॉफीचा आनंद घेऊया आपण देखील मस्त छान असा.
हलवेल हलवेल ना सांडेल.
ए गणेश पुढं बघा. तर मंडळी इकडे बघा मस्तपैकी दिव्यांशी ना आदिती फोनवरती आहेत. हे बघा मस्त कॉलवरती आहेत आणि त्या देखील हाय करतात बघा आपल्याला. हाय करताय ते. हा सर्वांना हाय करा, सर्वांना हाय करा हो का तुम्ही. ओके. तर मंडळी मस्तपैकी आता मी बसतोय आपली सेटवरती. 24 नंबर आहे आपली, 40 नंबर होते आपली, परंतु आपण चेंज करून 40 वर 24 वरती आलो आणि मस्तपैकी बसतोय. आणि आता घरी देखील कॉल चालू आहे. आदित्य आणि दिव्यांशी देखील आपल्याशी व्हिडिओ कॉलवरती बोलत आहेत. तुम्हाला बंगल्यावर जायचं का नाही ते सांगत.
आपण लाईक 7 7.
तिथं कोण सचिन मागवतलाय काय?
हा कोण नाही, एकटाच किंग आहे.
तिथं बसलाय कोण सध्या?
तिथं कोण नाही, एकटाच दिसतोय. कोण जागा खाली आता तिकडे आलो.
लोकेशन आणि कसं टॅग बघ कसं आहे. कोण तो
भावाने आज याचा बनवून दिलाय. काय विनंती म्हणजे एक पण फुट नाही घेतलं त्यांनी.
संदेश देखील इकडे. चला आता आपण जाऊया अविनाशकडे. अविनाश काय करतात ते आपल्याला समजेल. जाऊ अविनाशकडे मी तू नाही आता ना? ओके चला आता आपण अविनाशकडे जाऊया. अविनाश देखील तिकडे आहे बसलेला. इकडे आमचे साजन भाऊ झोपलेला आहेत मस्तपैकी. झोपून घेतो सध्या. एक मिनिट.
हाँ चले आओ भैया.
दीदी.
ओ भाई, रील बनावे છે भाई मारा, हमारी बनाओ नहीं भाई मारा.
हा, बनवतो हो ना.
कैसे बनाएगा? चल बोल. हाय.
काय काय इकडे दोस्त भेटले, फ्रेंड्स भेटले माझे.
अभी नए नए न्यू बने हैं.
हाँ, आज ही बने, अभी बने.
आज ही अभी अभी हाल फिलहाल.
चलो, बाय बाय.
मिलते हैं भाई वाला. अभी मिले और बाय बाय भी बोल दिया भाई
हेलो गाइस,
हेलो.
यार. यार क्या यार.
हम आ गए हैं ट्रेन में, जो जा रहे हैं यहाँ से कहाँ जा रहे हैं?
चलो, अभी मैं जाएगा मुंबई, कर्जत में जाएगा मैं.
मुंबई.
चला मंडळी, आपल्याला तिकडे आपले थोडे नवीन नवीन फ्रेंड्स भेटले आता आणि आता आपण जाऊन बघूया कुठे भेटतात आपण. रतलाम स्टेशन आहे हा आणि गाडी देखील थांबलेली आहे इथे. चला बघूया आता. चला मंडळी, या जेवायला या. इकडे जेवायला सर्व बसलेले मस्तपैकी. काय काय आहे खायला इकडे? खायला काय आहे? आणि इकडे मस्त बसले जेवायला. इकडे देखील मस्तपैकी जेवायला बसलेत. हे बघा, आ काय काय गणी बाई बसलाय जेवायला. चला मंडळी, आपण देखील जेवूया आता. चला, इकडे देखील बसले जेवायला. हे बघा, इकडे दोघ जण बसले जेवायला. हे दोघ जण, हे दोघ जण जेवायला इकडे बसले बघा, जेवायला बसले सर्व. चला, इकडे जेवायला बसले. तर मंडळी चला, तुम्ही देखील जेवायला या. बिर्याणी मागवली आहे मस्त पैकी. आणि इकडे आपल्या शेजारी बसणार आहे. तर आपली बिर्याणी पार्सल आलेली. चला आपण जाऊया तिकडं. ते सोमनगरला कोणतरी आहे. चला मंडळी, तो आपण कुठे आहे? आम्ही देखील खात आहे बिर्याणी आणि आता मी देखील खातो. चला तुम्हाला दाखवतो पहिल्यांदा. आणि फुल किती एवढंच असते फुल. हे बघा, बघून घ्या जेवणामध्ये काय आहे. बिर्याणी किती बिर्याणी असते बघून घ्या. इकडे लोणचा आहे, लोणचा बघता. मंडळी या जेवायला या. हे कशी आहे रे संदेश? एकदम मुगाच्या डाळ खातो तानाची मस्त आता. अरे आराम करायचे, झोपून जायचे ना, त्याच्यामुळे आता मुगाच्या डाळ खाऊन जातोय. चला ओके, बघून घ्या. आता स्टेशन थांबलो. चला परत आता आतमध्ये जाऊया एकदा आपण. झाला तो, Bye bye.
Bye bye.
अमोल खाली उतरलो होतो रे, खाली उतरलो लगेच चढलो. घेतला का? तर मंडळी मस्त आता जेवण वगैरे झाले आणि बसतो आम्ही. सोपान देखील इकडे मस्त बसलाय मावर. आणि आता खायचं काय ते खाण्यासाठी आम्हाला मुगडा देखील आणले, चिवडा आणले. तर हे बघा इकडे मुगडा आले, इकडे चिवडा देखील आहे मस्त. चला या तुम्ही देखील खायला या. आज विचारच नाही करता काय खायचं काय नाही, बिंदास खाऊन घ्यायचा.
नक्की बिंदास आलं जेवण खाण्यासाठी, भले मग स्टोन दुखले तरी चालतील, पण खायचं.
हां आणि नक्कीच खाण्यासाठी. हां इकडे स्टोनचा प्रॉब्लेम तुम्ही बघितलेला आहे आज.
हो
खूप आम्ही फिरलेलो आहे त्याच्यासाठी, भरपूर फिरलो हॉस्पिटल बघायला.
हो, तरी पण तोंडावर काय आलाबांधा नाहीये.
आणि जे मेन म्हणजे आम्ही पाटीदार हॉस्पिटल बघितलं तर खूप मोठा होता तिथं. आणि आता पूर्ण गाडी काही जास्त भरलेली नाही, खालीच आहे. हे बघा इकडे देखील तर सेमच आहे. सो चला आता आम्ही देखील खायला येतो, तुम्ही देखील खायला या. इकडे सर्व बसले बस.
हा काय नाही दिसला.
गुड मॉर्निंग गाईज, सकाळ झाले आणि आता वाजले 6:15. 6:15 वाजता आम्ही उठलो आणि इकडे आमचा बर्थडे बाय. वाढदिवसा हार्दिक शुभेच्छा.
Thank you thank you, धन्यवाद मंडळ आभारी.
रात्री झोपी गेल्यामुळे तुला काही शुभेच्छा द्यायला आलो नाही मी. बाकी गँग बघू.
गोळ्या घेतल्यामुळे अचानक जास्तच झोप आली, त्यामुळे झोपून गेलो.
दुखला वगैरे काय नाही ना?
नाही अजिबात,
ओके. आणि आता बरं असं वाटतंय म्हणजे तुला एकदम ओके.
मस्त एकदम ठीक.
काय काय तुझा सकाळ बीस? अरे अमोल जागाच इकडं. ए अमोल दिसत नाही. साजन झोपला काय? साजन जिवंत आहे ना?
जिवंत आहे.
मी म्हणलो गेला का आला तो गाण्या कुठे गेला? इथं जागा होता. Okay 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 okay, झोपली नाही. चला आता आपण पण नंतर. तू काय, तुला काय पाहिजे? कॉफी चाय बोल. एकदा एकदा टेक दे ना. चाय चाय बोल ना.
चाय बरोबर चाय
तू हा टाकेल मी परत परत. एकदा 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 गण्या एकदा, गण्या एकदा, एक गणेश एकदा
बाबा प्लीज बाबा.
एकदा बोल ना.
गणेश लवली चायवाला.
चाय बोलो गरम चाय.
यही सीन चाय था अभी.
बस यही हमको.
आता मी हा टाकेल, हा मी टाकेल आता पहिलंच. मंडळी तुम्हाला हा पहिलाच बघायला भेटेल चाय वाला चाय गणेश.
गणेश
चला तानाजीला भेटूया. तानाजीला बाय बाय करू आपण आता.
सो काय, आता तानाजीला आपण भेटायला जाऊ. तानाजी जाणार आहे पुण्याला, कारण तो ऑफिसच्या कामानिमित्त जाणार आहे पुण्यामध्ये आता तो. तर एकदा त्याला आपण भेटू, त्याला बाय बाय करू, त्यानंतर आपण देखील उतरणार आहोत. आता आपल्या इकडे तानाजी बसलेले आहेत मस्तपैकी आणि जाणार आहे पुण्याला, त्याच्यामुळं काय करू शकत आता.
चलो, बाय बाय.
आम्ही केव्हापासून जागे तिकडे येतो का? बसतो. तू आता उतरणार आहे का?
फ्रेश होतो नाही.
नाही उतरणार आहे का? जाणार ह्याच गाडी जाणार आहे?
काय उतरणार?
गाडी मग तुला झाला काय टेन्शन नाही. चला काय मंडळी, आता पोहोचलो होतो आपल्या नेरळ स्टेशनला आपण आणि हा आहे आपला नेरळ स्टेशन.
Wow, so beautiful.
इकडे आपला नेरळ स्टेशन मस्त. चला, आपण या साईडून आनंद घेऊ.
आता आपली पब्लिक सिटी बघून घ्या.
घरी थांब, आपलं नेरळ स्टेशन दाखवू. इकडे आहे आपलं नेरळ स्टेशन. भरपूर जण लागले कामाला जाण्यासाठी मुंबई साईडला.
आणि पाण्याने केली गडबड. असा स्टेशन.
हा, तू नेरळ स्टेशन दाखवू दे मला.
काय नेरळ स्टेशन दाखवतो आता. आला गेला नेरळ आपला माथेरान गेला, नेरळ गेला. ते मी दाखवतो.
कुठं आलो दाखव आता. चाय नाही आला, कॉफी नाही भेटला तुम्हाला. आजचा बर्थडे बॉय, तू बर्थडे नाही
मी नाही बर्थडेला.
बट चल ना, बर्थडे करून जा ना तू.
उतरलेलो आहोत.
चला मंडळी, काही आता आम्ही देखील आता उतरलो आपल्या हक्काच्या कर्जत स्टेशनवरती. बाकी सर्व पाठीमागे आहेत. सर्वच पाठीमागे आहेत आता. आणि नेरळमध्ये खूप पाऊस होता, इकडे मस्त धुका आहे. चला निघायचं. आणि आमचा चालला तानाजी पुण्याला चालला आज. तो आता 2-3 दिवस येणार नाही. हा, इकडे अमोल बावळे घेऊन सुटलेला आहे.
हे विसरलो होतो, सायलेंटला आठवण नव्हती.
काय बोलतो बस बेकार, तुम्ही लय भारी रे.
बेकार.
तिकडे श्याम आमचा जो की जनरलला जाऊन झोपला मस्त आज. इकडे बर्थडे बॉय आपला सोपान.
साजे साजे. चला आता आपण पुढे जाऊन आपली गाडी पार्किंगला आहे ती देखील घेऊया आणि आपण थेट निघूया आपण घरी जायला. आता बराच वेळ झाला, गाडी देखील उशीर आलेली आहे, एक 15 मिनटं उशिरा गाडी आलेली आहे. आणि इकडे बघून घ्या आपले दोन पुढे उभे होते. घेतला. मंडळी आत्ताच श्री महाकालेश्वर उज्जैन ट्रिपवरून घरी आलो आहे आणि तुम्ही देखील बघितलं की काल आम्ही सोपानला देखील अचानकपणे हॉस्पिटलमध्ये घेऊन जावं लागलं. त्यानंतर आम्ही गाडी पकडून घरी आलो आहे. खूप मजा देखील आम्ही ट्रेनमध्ये केली आहे त्याचा. चला आता आपण ही व्हिडिओ इथेच थांबूया. जर व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला अशा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. चला बाय बाय.